आणि हो, मी यामध्ये मटकीसुद्धा भरली आहे. तर मटकी, तुरी आणि शेंगदाणे. हॅलो, हाय, नमस्कार. तर सगळ्यांना जयास पॉकेट रेसिपीचा खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा. तर विषय असा आहे की या चॅनलवरती मी आधी रेसिपीजसुद्धा टाकल्या आहेत, पण मला असं वाटतं की रेसिपीजला जास्त रिस्पॉन्स येत नाही आहे, तर आपण काहीतरी नवीन ट्राय करावं, म्हणजे काही किचन टिप्स किंवा व्लॉग वगैरे असं टाकावं. तर मी बघते की याच्यामध्ये कोणते आपल्याला जास्त रिस्पॉन्स येईल ते आपण यामध्ये चालू करूया. तर मी आज खूप छान अशा किचन टिप्स सांगणार आहे. तर नमस्कार, जयास पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रेसिपीज न दाखवता किचन टिप्स सांगणार आहे, अगदी साधी सोपी. वर्षभराचं आपण कडधान्य भरून ठेवतो तर ते अगदी कसं टिकवावं किंवा 2-3 महिन्यासाठी सुद्धा आपण भरून ठेवतो तर ते कसं टिकवावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडे मी जसं ठेवते त्याचप्रमाणे मी तुम्हाला ते सांगणार आहे. अगदी जसंच तसं वर्षभर माझ्याकडे ते टिकून राहतं. कडधान्य आपण साफ करून ठेवतो, पण होतं काय की त्यामध्ये अगदी छोटे छोटे फुलपाखरं होतात किंवा त्यामध्ये अगदी बारीक छोटे छोटे असे किडे होतात. तर ते आपल्याला 2-3 महिन्यातून अगदी बघावेच लागतात किंवा साफ करून व्यवस्थित ठेवावं लागतं. तर ती कायमचे कटकट मिटवण्यासाठी अगदी साधा सरळ सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी झटकीपट होतो. जसं आणलं तसं तुम्ही ठेवून द्या, अगदी वाटीभर जरी राहिलं तरी ते वर्षानुवर्ष तसंच टिकणार आहे. वर्षभर गॅरंटी आहे माझी, 100% तुमचं कडधान्य तसंच तसं राहणार आहे. तर चला बघूया. तर मी हे खात्रीने का सांगत आहे, कारण माझ्याकडे मी शेंगदाणे आणते तर मी वर्ष वर्षभर तसंच तसेच ठेवते, पण त्यामध्ये एकही पाखोई होत नाही. हे मी तुम्हाला 100% सांगू शकते, कारण हे मी फॉलो करते आणि मी तसंच ठेवते. तेव्हा कधी आपल्याकडे एक्स्ट्राचे असतं तर तेव्हा तुम्ही असा उपाय करा, अगदी 100% माझी गॅरंटी आहे की तुम्ही हे वर्षभर जसंच तसं राहील. तर चला बघूया आपण कोणती टिप्स आहे. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल, आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला बघूया कोणत्या किचन टिप्स आहे ते. तर आपण काय करणार आहोत ना, तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी शेंगदाणे भरलेले आहेत. तर आपल्याकडे कोल्ड्रिंक्स उन्हाळ्यामध्ये पिली जाते, तर हे ज्या बाटल्या आहेत तर मी त्या वर्षानुवर्ष म्हणजे 4-5 वर्षापासून जमा केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता कोल्ड्रिंक्सच्या बाटलीमध्ये मी काय भरलं आहे, तर शेंगदाणे भरून ठेवले आहेत. तर हे मी 6 महिन्यापासून भरून ठेवलेले आहेत. त्यानंतर हे वर्षभरापासून मी हे तुरी भरून ठेवल्या आहे यामध्ये. तर आता मी नवीन तुरी आणलेल्या आहेत, तर त्या मला यामध्ये भरायच्या आहेत. तुरी ही उसळ बनवण्यासाठी मी ठेवत असते, तर त्याची उसळ खूप छान लागते मोड आणून, तर मी म्हणून मग ही अशी भरून ठेवते. वर्षभराचं हे बाटली मी भरलेली होती, कमीत कमी यामध्ये 1.5 किलो मावतर. तर मी आता एवढंच राहिलेलं आहे, तर आता मी नवीन परत अजून भरणार आहे. कसं भरायचं तर ते तुम्हाला सांगते. तर तुम्ही बघू शकता की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे की मी यामध्ये काय काय भरलेलं आहे. तर मी यामध्ये मूग, उडीद आणि जे काही बारीक कडधान्य असतात ते सुद्धा ठेवते. छोले जर असले ना तर मी याच्यापेक्षा छोटी बाटली मी वापरते, त्यामध्ये ठेवते. तर <laughs> चला आपण बघूया हे कसं भरायचं आणि कशा प्रकारे भरायचं. जिथं कुठं कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या मिळतील तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये, तर तिथून नक्की घेऊन या. स्वच्छ धुवा साबणाच्या पाण्याने आणि कोरड्या करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही असे कडधान्य स्वच्छ करून मस्त त्यामध्ये भरा. अगदी वर्षभर जसंच तसं ते राहणार, ही माझी गॅरंटी. तर बघा, खूपदा मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये की गॅरंटी आहे, गॅरंटी आहे, तर ते नक्कीच करून बघा. तर मी इथं घेतलं आहे कागद. तर कागदाचं कोन करायचं आहे आणि एका बाजूला स्टॅपलरचं पिन लावायचं आहे. तुमच्याकडे स्टॅपलर नसेल तर चिपकवून घ्या. त्यानंतर आपल्याला बाटलीच्या वरच्या बाजूला हा कागद बसेल एवढं होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजे कोन जो आहे तो कापून घ्यायचा आहे. जसं मेहंदीचा कोन आपण जसं पाहिजे हो त्याचप्रमाणे आपण कापून घेतो तसंच. तर मी इथं स्टॅपलर लावत आहे खालीसुद्धा. तर परत मी लावून बघते, तर बघा होल जे आहे ते छोटं झालेलं आहे कागदाचं. तर मी परत अजून कापून घेणार आहे आणि साईज चेक करणार आहे की हे व्यवस्थित तो कागद त्यावरती बसतो की नाही. तर अजूनही ते कमी झालेलं आहे. तर हे यावेळेस अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कापून घेतल्यानंतर ते परफेक्ट बसतं. तर तसंच तुम्ही हे माप घेऊन घ्यायचं आहे आणि कापायचं आहे. तर त्यामध्ये ते अगदी घट्ट व्यवस्थित बसलं पाहिजे. तर बघा अशा प्रकारे की जेणेकरून आपण यामध्ये जे पण धान्य टाकणार आहोत तर त्यामध्ये व्यवस्थित बसेल. आणि तुमच्याकडे जर नरडी असेल, नरडी प्रत्येकाला माहिती आहे, तर जे पाणी भरायचं किंवा आधी ऑइल मिळायचं तर ऑइलसुद्धा नरडीनेच भरायचे बाटलीमध्ये. तर त्याचप्रमाणे आपल्याला हे कडधान्य बाटलीमध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी कमी कमी जरी टाकलं ना तर व्यवस्थित बसतं. आणि एकदम जर पडलं धान्य तर थोडंसं बाटलीला हलवायचं की ते आपोआपच खाली जातं. तर सुरुवातीला मी हे हरभरे भरत आहे. तर हरभरे आधी मी स्वच्छ पाखडून घेतले आहे, गाळून घेतले आहे आणि उन्हामध्ये सुद्धा वाळून घेतले आहे. तर ते मी आता या बाटलीमध्ये, स्वच्छ बाटलीमध्ये भरत आहे. तर एका साईडला भूमीसुद्धा मला भरू लागत आहे, कारण मुलांना हे असं काहीतरी नवीन दिसलं की त्यांना काहीतरी विशेष वाटतं आणि त्यांनाही करायचं असतं. तर भूमीसुद्धा करत आहे. तर भूमीची मला फार हेल्प झाली. तर बघा, तर या ठिकाणी मी आता परत तुरी भरत आहे. तर हे कडधान्य जे आहे माझ्याकडे जास्त आहे, कारण आमची गावाकडे शेती असल्याकारणामुळे आई देते माझी आणि माझी सासूसुद्धा देते, त्यामुळे हे जे जे कडधान्य जास्त आहे ते ते मी ठेवून देते. आणि मेन म्हणजे आमच्याकडे शेंगदाणेसुद्धा असतात. तर तुम्ही म्हणणार की हे शेंगदाणे खराब नाही होत का, खायला खराब नाही लागत का जास्त जर फोडून ठेवले तर? नाही, अजिबात नाही.
तर तुम्हाला मी दाखवलंच की ते मी कसं भरलं धान्य. आणि ते या दोन बरण्यांमध्ये मी भरलेले आहे शेंगदाणे आणि या याच्यामध्ये एका याच्यामध्ये मी भरले आहेत मुंगठ्या आणि ह्या याच्यामध्ये भरले आहेत तुरी आणि या दोन बरण्यांमध्ये भरले आहेत हरभरे, जे की मी आत्ताच भरले, आणि याच्यामध्ये सुद्धा थोडे हरभरे आहेत. तर हे वर्षभर जरी ठेवलं तरी तसंच तसं राहणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.